आजचा व्हिडिओ, आजची माहिती ही फक्त आणि फक्त वकील बांधवांसाठी आहे, वकील मित्रांसाठी आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच असेल की केंद्र शासनाने दोन हजार सात साली माता पिता व ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह व कल्याण अधिनियम हा कायदा दोन हजार सात साली आणलेला होता. तर मित्रांनो, या कायद्यामध्ये कलम सतरा एक आहे. त्या कलम सतरामध्ये असं सांगितलेलं आहे की right to legal representation. Right to legal representation म मध्ये या कलमामध्ये काय सांगितलेलं आहे की no party to a proceeding before a tribunal or appellate tribunal shall be represented by a legal practitioner. मित्रांनो, म्हणजेच की कलम सतरामध्ये या कायद्याप्रमाणे.